पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांची भेट घेतली आहे. आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी शर्मिला ठाकरेंनी केली आहे. तसेच Sharmila Thackeray यांनी मृत तरुणीच्या कुटुंबियांची देखील यावेळेस भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलंय.
तीन चार वेळा फोन पण लावला सर. कदम साहेबांना मी ओळखते, ते पण मला चांगले ओळखते. त्यांनी माझा कॉल रिसीव्ह केला नाही.
तर Sharmila Thackeray यांनी नवी मुंबई पोलीस आयुक्तांची भेट घेतली आहे आणि आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा देण्याची मागणी देखील केली आहे. शिवाय यशस्वी शिंदेच्या कुटुंबियांच्या घरी जाऊन त्यांचं सांत्वनही केलंय, त्यांची भेटही घेतली आहे.
कदम साहेबांना तीन चार वेळा फोन पण लावला सर. कदम साहेबांना मी ओळखते, ते पण मला चांगले ओळखतात. त्यांनी माझा कॉल रिसीव्ह केला नाही.
आमचंच म्हणणं आहे, आम्ही प्रचंड नाराज आहोत पोलिसांवरती. आणि माझं असं म्हणणं आहे की आत्ता मी येताना अजून एक तिसरी केस आली, म्हणजे एका मुलीवरती तिने नाही सांगितलं म्हणून मारलंय, ती पण सिरियस आहे. मला असं वाटतं की पोलिसांना ह्या केसेसमध्ये कुठलाही पॉलिटिकल पक्ष अडवणार नाही, तरी सुद्धा त्यांनी जर ऍक्शन घेतली नाही तर आम्ही आम्ही आमची नाराजी पोलिसांना सांगितलं की ही तुमची जबाबदारी आहे, सर्व मुलींची रक्षण करायची जबाबदारी तुमची आहे. कुठलाही पॉलिटिकल पक्ष ह्याच्यात तुम्हाला अडवणार नाही की तुम्ही जसं पोर्शेमध्ये झालं, कोणीतरी आमदार गेलो होतं आणि थांबवलं, या ह्याच्यात कोणीही अडवणार नाही. तुम्ही तुम्ही तुमची दहशत दाखवा, काय चाललंय.